गंध नव्यचा भाग 10. विराटच्या घरात पीहु नवीन आयुष्याची सुरुवात करते. सकाळचे कोवळे सूर्यकिरण घराच्या खिडक्यांतून आत शिरतात. हवेत शांतता आणि उबदारपणा होता. पीहु तिच्या खोली सुटसुटीत होती. एका टेबलावर तिच्या शाळेच्या फाईल्स, डायरी आणि एक छोटा गणपतीची मूर्ती होती. पीहु अंथरुणावर बसून हळूहळू जागी होते. तिचा चेहरा शांत पण विचारांनी भरलेला होता. ती खिडकीजवळ येते. बाहेर तिला बाग दिसते. पीहु तयार होऊन खाली येते तर तिला सगळेजण डायनिंग टेबलवर बसलेले दिसतात. डायनिंग टेबलावर नाश्ता लागलेला होता. काव्या टेबलवर बसून चित्र रंगवत होती. हे बघून पीहु थेट किचनमध्ये जाते. विराट पेपर वाचत बसला होता. काव्या, बाबा बघा ना, ही मी आणि ही पीहु मॅडम. विराट हसून, वा मस्त केलंय. पण हे बघ, मॅडमचं नाक इथं थोडं बुटकं झालंय गं. काव्या, हे काय बाबा, मी पुन्हा सुधारते. पण त्या खूप सुंदर आहेत ना? विराट थोडा लाजत, हो आहेत. तेवढ्यात आदित्य येतो, फ्रेश कपड्यात, मोबाईल हातात घेत. Aditya, good morning brothers आणि madam artist. Virat, good morning. काही विशेष? आदित्यविषयी. काही नाही, पण तुमचं घर हल्ली फार गोड झालंय. एकतर सकाळचं हास्य आणि दुसरं म्हणजे. तो डोळ्यांनी खूण करतो. काव्या, काका, मॅडम आपल्याकडेच राहतात ना आता? मग मी त्यांना दररोज गोष्ट सांगायला सांगते. तेवढ्यात किचनमधून पीहु येते. साडी नेसलेली, केस बांधलेले, हातात ताट, चेहऱ्यावर शांत हास्य. तिचं वागणं अजूनही थोडं संकोचलेलं पण सुसंस्कृत होतं. पीहु, चहा तयार आहे, मी घेऊन येते. काव्या, तुला दूध द्यायचं की कोको? काव्या उत्साही, कोको. पीहु हसते आणि मागे वळते. तेवढ्यात विराटची आई सुनंदा हळू आवाजात तिचं निरीक्षण करत येते. आई सुनंदा, हं, एक सांगू का? विराट गोंधळून, काय आई? ही मुलगी ना, म्हणजे पीहु, किती समजूतदार आहे. घरात कुठेही गोंधळ नाही, अगदी आपल्यासारखं वागते. आणि काव्याची देखील किती काळजी घेते. आदित्य थोडं मिश्किलपणे, म्हणजे थेट मान्यता? आई हसते, पण थोडं गंभीर होऊन, मान्यता द्यायला मी विरोध करणार नाही, पण निर्णय तुमचाच असायला हवा, मनापासून. किचनमधून पीहु ट्रे घेऊन परत येते. ती सर्वांना चहा ठेवते. सगळ्यांचं लक्ष काही क्षण तिच्याकडे जातं. ती थोडी लाजते. पीहु, तुमच्यासाठी साखर कमी ठेवली आहे, मॅडमच्या ऑर्डरप्रमाणे.
आणि हसते. विराट हसत, माझी साखर आता बाहेरून नाही, घरातूनच कमी केली जाते असं वाटतंय, काव्याकडे बघत. तेवढ्यात काव्या मध्येच ओरडते, म्हणजे काय? सगळे हसतात. वातावरण एकदम हलकं आणि गोडसर होतं. टेबलवर गप्पा, स्मितहास्य आणि त्या दरवळत्या गंधासारखं नातं, जे हळूहळू फुलायला लागलं होतं. दुसऱ्या दिवशी शाळा, चौथीच्या वर्गात दुपारची वेळ. वर्गात गोंगाट सुरू होता. काव्या डोळ्यात अश्रू दाटून बसलेली होती. बाकावर हात ठेवून मान खाली घातलेली. बाजूला काही मुली खुसखुसत हसतात. पहिली मुलगी सारिका, तुझी आई कुठे आहे गं? मॅडमला आई म्हणतेस? दुसरी मुलगी स्वरा, हो ना गं, मॅडम शिकवतात म्हणून काय त्या तुझ्या आई होतात का? काव्याच्या डोळ्यातून पाणी टपटप पडायला लागतं. ती काहीच बोलत नाही, तोंड झाकते. सारिका पुन्हा, आई नसलेली मुलं असंच वागतात बहुतेक. तेवढ्यात दरवाजातून पीहु शाळेच्या हातात फाईल्स घेऊन आत शिरते. ती हे सगळं ऐकते. वातावरण गंभीर होतं. पीहु एक क्षण स्तब्ध राहते. मग ती धीटपणे पुढे येते, मुलींना थांबवत. काव्याच्या बाजूला बसते. पीहु शांत पण ठाम आवाजात, काव्या, डोळे उघड बघ, मी तुझ्यासोबत आहे. काव्या तिच्याकडे पाहते. डोळे पाणावलेले होते, पण एक विश्वासही दिसतो. त्यानंतर पीहु वर्गाकडे येते. वर्गाकडे बघते. पीहु संपूर्ण वर्गासमोर, आई म्हणजे कोण? ज्याचं रक्त आपल्यात आहे, की जिच्या काळजाचं थेंब थेंब आपल्यात शिरतो. कधी कधी आई बनण्यासाठी जन्म देणे पुरेसे नसतं. आई बनायला माणूसपण लागतंय, प्रेम लागतं, आधार लागतो. काव्याने मला आई म्हटलं, ही तिची मोकळीक आहे आणि माझा सन्मान. संपूर्ण वर्ग शांत होतो. कोणीच हसत नाही. उलट सारिकाची नजर खाली झुकते. काव्या हळू आवाजात, माझी मम्मी तूच आहेस पीहु मॅडम. माझं मन तुझ्याकडे असतं, तेच खरं ना? पीहु तिला मिठीत घेते. तिच्या डोक्यावरून हात फिरवते. काव्या तिच्या मिठीत स्वतःला गवसलेलं वाटतं. तेवढ्यात दरवाजाजवळ विराट उभा असलेला दिसतो. सगळं ऐकून त्याचे डोळे भरून येतात.
तो शांतपणे मागे वळतो. विराट मनात, हे नातं नावात नाही, अनुभवात आहे. कधी एका मुलीच्या शब्दांनी एका स्त्रीला तिची ओळख सापडते आणि त्या क्षणी एक नातं जन्म घेतं. संध्याकाळची वेळ. विराटच्या घरात सुमती आणि आदित्य यांचा संवाद. राऊत कुटुंबाचा दिवाणखाना. आकाशात मंद लालसर प्रकाश. घरात शांतपणा. सुमती, एक समाजसेविका आणि आदित्यची आई, आरामखुर्चीवर बसलेली होती. तिच्या हातात जुनी डायरी आणि एक चहाचा कप. आदित्य तिला किचनमधून चहा आणून देतो. आदित्य: आई, इतकं काहीतरी विचार करतेस वाटतंय. डायरीत काय चाललंय? सुमती हसून, जुने दिवस आठवत होते आणि एक नवीन स्वप्न पक्कं करत होते. आदित्य तिच्यासमोर बसतो. सुमती, मी ठरवलंय आदित्य, आपली संस्था म्हणजे फक्त व्यवसाय नाही. आता वेळ आली आहे समाजासाठी काही करण्याची. आदित्य गंभीर होतो. आई, तू नेहमी समाजासाठी विचार करत आली आहेस. पण यावेळी काय वेगळं? सुमती ठामपणे, स्त्रियांसाठी काहीतरी करायचंय आहे. ज्या स्त्रिया आयुष्यात कुठेच न बसलेल्या, गुदमरलेल्या असतात, त्यांना व्यासपीठ द्यायचं आहे. त्यांच्यातील आवाज, त्यांचं कौशल्य जगापर्यंत पोचवायचं आहे. आदित्य: वा, हे तर कमाल आहे. पण सुरुवात कुठून करणार? सुमती हळू आवाजात, पीहूपासून. आदित्य स्तब्ध होतो, पण मग हसतो. आदित्य: तिच्यासारखी शिकलेली, समजूतदार आणि संवेदनशील व्यक्तीच यासाठी योग्य आहे. सुमती: तिला एक नवीन ओळख द्यायची आहे. बिचारी किंवा तोडलेली म्हणून नव्हे, तर उभी राहिलेली म्हणून. ती इतरांसाठी प्रेरणा ठरू शकते. आदित्य मान डोलावतो. सूर्यप्रकाश आत येतो. सुमती आणि आदित्यचं बोलणं एका नव्या वळणावर पोचलेलं असतं. विराटचं घर. रात्रीची वेळ. घरात शांतता होती. सर्वजण आपापल्या खोलीत होते. पीहु आपल्या खोलीत डायरी लिहत बसलेली होती. टेबलावर डावीकडे एक लॅम्प आणि उजवीकडे तिचा लॅपटॉप आणि डायरी उघडलेली होती. तिच्या चेहऱ्यावर थकवा, पण एक शांत आनंदही होता. तेवढ्यात मोबाईल वाजतो. स्क्रीनवर नाव झळकत होतं. सुमती काकू. पीहु थोडी आश्चर्यचकित होते. पीहु फोन उचलत, हॅलो.
काकू? सुमती फोनवरून हळूवार आवाजात. पीहु, तू मोकळी आहेस का गं? एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. पीहु, हो काकू, बोला ना. सुमती, मी एक नवीन उपक्रम सुरू करतेय महिलांसाठी. अशा स्त्रियांसाठी ज्यांना समाजाने दुर्लक्ष केलंय, पण ज्या स्वतः उभं राहू इच्छितात. माझी इच्छा आहे तू या उपक्रमाचं नेतृत्व करावं. पीहु काही क्षण शांत राहते. तिचे डोळे पाणावतात. ती फोनच्या दुसऱ्या टोकाला असलेली भावना अनुभवते. पीहु थोडं थांबून, मी कधीच असं काही केलं नाही. पण आजवर जे झालं, त्याने मला खूप काही शिकवलंय. आता ते इतरांसाठी वापरायचं, कारण मिळालं ही संधी आहे. मी तयार आहे. काकू. सुमती हलकीशी हसते. म्हणूनच तुला विचारलं. कारण तू आता फक्त पीहु नाहीस, तू अनेकांसाठी प्रेरणा बनू शकतेस. फोन कट होतो. पीहु हळूहळू टेबलावर ठेवलेला पेन उचलते. डायरी उघडते. पीहु डायरीत लिहितं, जिंदगीमध्ये वळण आली, पण आता ती वळण रस्ता बनतायत. ही केवळ दुसऱ्यांसाठी काम करण्याची संधी नाही, ही माझी स्वतःची पूर्ण होण्याची सुरुवात आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी. मंदिर परिसरात. मंदिराजवळचा प्रशस्त परिसर. सकाळी 7 वाजता. मंदिरात हलकी घंटानाद ऐकू येतोय. फुलवाले, काही भक्तगण आणि मंद धुपाचा सुवास. मंदिराबाहेरच्या मुख्य पायऱ्यांवर विराट उभा होता. हातात एक छोटं फुलाचं ताट होतं. त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आणि थोडासा विचार. दुसऱ्या बाजूने पीहु येते. हलक्या रंगाच्या साडीमध्ये, केस हलकं बांधलेले. तिच्या चालण्यामध्ये आता थोडी स्थिरता होती. आत्मविश्वास दिसतो. दोघांची नजर एकमेकांवर पडते. दोघंही एक क्षण थांबतात. त्यांच्या नजरेतल्या भावना काही न बोलता सगळं बोलून जाणारा हा क्षण होता. विराट हसून, इतक्या लवकर? मला वाटलं होतं मी एकटाच येणार. पीहु हळू हसते. आज एकटी राहणं मनाला जमत नव्हतं. आणि आज मला देवाकडे काही मागायचं नव्हतं, फक्त आभार मानायचे होते. विराट, कशासाठी? पीहु, नवं आयुष्य, नवा श्वास आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःवरचा विश्वास परत मिळाल्याबद्दल. विराट तिला शांतपणे पाहतो.
विराट गंभीर स्वरात, पीहु, तुझ्या नजरेतला आत्मविश्वास पाहिल्यावर वाटतं मी तुझ्यावर प्रेम केलं हे माझं भाग्य होतं. पीहु नजर खाली घालते, पण यावेळी ती गोंधळलेली नसते. ती थोडी शांत, पण स्वीकाराच्या वाटेवर असते. पीहु: विराट, प्रेम म्हणजे फक्त भावना नाही. त्या भावना पचवण्याची आणि त्या भावना जपण्याची तयारी हवी असते. माझ्यात ती आता निर्माण होते, पण अजून थोडा वेळ लागेल. विराट हसतो. एक समजूतदार हसू घेत तो तिच्या शेजारी पायऱ्यांवर बसतो. विराट, माझ्याकडे वेळ भरपूर आहे, पण तुझ्यासारखी व्यक्ती पुन्हा आयुष्यात यावी यासाठी मी वाट बघायची तयारी ठेवतो. दोघंही एकत्र मंदिराकडे पाहतात. घंटानाद, शंखध्वनी. त्यांच्यामधल्या संवादात शांतता असते, पण तीही बोलकीच असते. तेवढ्यात काव्या मंदिराच्या आतून धावत येते. तिच्या हातात प्रसाद असतो. काव्या हसत, मम्मी, बाबा, बघा, मी देवाला सांगितलंय की आम्ही एकत्र खूप छान दिसतो आणि तो हसला. विराट आणि पीहु एकमेकांकडे बघतात. त्यांच्यात एक सुसंवाद तयार होतो. एक नव्या सुरुवातीचा इशारा असतो. कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.